हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि प्रत्येकालाच उन्हाळ्यामध्ये काहीतरी छान पेय हवं आहे. तर खरंच ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की करा. मी तर म्हणते उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी करायलाच हवी. इतकी ही रेसिपी आपल्या शरीराला थंडावा देणारी आहे, त्याचबरोबर ती अनेक रोगांवरती प्रतिकार करणारीसुद्धा आहे. खरंच एकदा तुम्ही जर ही रेसिपी केलीत ना तर नेहमी कराल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल इतकी चविष्ट आणि एनर्जिक ही रेसिपी आहे. तर बघा, जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर भरपूर प्रोटीननी भरलेली ही रेसिपी आहे, त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला दूध लागणार आहे. इथे मी एक लिटर दुधाचा वापर करते. अर्थात तुम्हाला किती प्रमाणामध्ये ही रेसिपी करायची आहे तितकं तुम्ही दूध घेऊ शकता. आता इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. आता चला आपण सगळ्यात आधी गॅसवरती दूध ठेवून घेऊया आणि दूध छान असं गरम करायचं आहे. बघा, दूध गरम करण्यासोबतच ते आटवूनसुद्धा घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं, म्हणजे आपण जी रेसिपी करतोय ती अगदी कमाल होणार आहे. पाहू शकता तुम्ही, दूध छान वर आलं आहे, म्हणजेच दूध तापलेलं आहे. नॉर्मली आपण असं दूध तापलं की गॅस बंद करतो, पण आज आपल्याला इथे गॅस बंद नाही करायचा आहे. आपल्याला हे दूध बऱ्यापैकी आटवून घ्यायचे. म्हणजे बघा, जवळपास पावशेरपेक्षाही थोडं जास्तीचं दूध इथे मी आटवून घेणार आहे. तर एकदम बारीक गॅसवरती हे दूध आपल्याला आटवायला ठेवायचे. गॅसची फ्लेम हाय करू नका, बारीक गॅसवरच हे दूध आटवायला ठेवा. त्यानंतरनं बघा, हे गरम झालेलं दूध मी एका वाटीमध्ये काढून घेते आहे थोडंसं. हे दूध आपल्याला नंतर लागणार आहे, हे थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आणि आता जे शिल्लक दूध आहे ते दूध थोडं आटवून घेऊया. बघा, दूध हळूहळू आटायला लागले, त्याची जी क्वांटिटी आहे ती थोडी कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला समजेल यामध्ये मी का असं म्हटले की अनेक रोगांवर प्रतिकार करणारी आजची आपली रेसिपी येते. तर बघा, इथे बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. यामध्ये चवीनुसार आपण साखर घालून घेऊया. जर तुम्हाला साखर जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी घातलीत तरी चालेल. इथे मी या वाटीने दीड वाटीलाही कमी इतपत साखर घातलेली आहे. आता बघा, हे छान मिक्स करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने.
साखर वितळत आलेली आहे बऱ्यापैकी. तर इथे बघा मी एक बाऊल घेतलेला आहे आणि एका छोट्या वाटीमध्ये कस्टर्ड पावडर घेतली आहे अर्धी वाटी इतपत. आता आपण ही या बाऊलमध्ये काढून घेऊया अशा पद्धतीने. त्यानंतरनं बघा यामध्ये दूध घालायचं आहे आपल्याला. आपण हे दूध थंड करण्यासाठी ठेवलं होतं. जर तुम्ही कस्टर्ड पावडरमध्ये गरम दूध घातलं तर त्याच्या गाठी होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने थोडं थंड करूनच दूध यामध्ये घालून घ्यायचं. बघा दूध घातल्यानंतरनं मी हे छान असं मिक्स करून घेते. लगेचच याच्या सगळ्या गाठी बघा निघून जातात, अजिबात गाठ एकही राहिलेली नाही आहे. खूप छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये अगदी आपल्या शरीराला थंडावा देणारी अशी ही रेसिपी आज आपण करतोय. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा आपण पाणीसुद्धा कमी पितो, पण आपली बॉडी छान हायड्रेटिक राहण्यासाठी आपल्याला काही ना काही पेय हवे असतात आणि बाहेरचं काहीतरी पिण्यापेक्षा घरगुती हे खरंच एकदा करून पहा, खूप तुम्हाला फरक जाणवेल आणि तुम्ही दिवसभर फुल एनर्जेटिक राहाल. तर बघा इथे आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे गरम दुधामध्ये घालून घ्यायचे. तर बघा आधी मी असं व्यवस्थित हलवून घेतलं, म्हणजे जर कस्टर्ड पावडर खाली राहिली असेल तर ती व्यवस्थित सेट होईल अशा पद्धतीने. बघा मी आता हे हलवून घेते एकसारखं. आपण हे कस्टर्ड पावडरचं जे मिल्क करून ठेवलं होतं ते यामध्ये घातल्यानंतरनं हे सतत हलवून घ्यायचं अशा पद्धतीने आणि एक तीन मिनटं तरी कमीत कमी ह्या दुधाला असंच बारीक गॅसवरती अजून होऊन द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे बघा. तर पाहू शकता तुम्ही दूध अगदी मस्त असं आटलं गेलेलं आहे बघा, घट्टसर झालेलं आहे, दाटसरपणा आलेला आहे या दुधाला. आपण जे कस्टर्ड पावडर घातली ना यामध्ये त्यामुळे दूध छान घट्ट होतं, पाहू शकता तुम्ही. आणि बघा इथे मी तुम्हाला मेजरमेंट दाखवते आहे. आपलं एवढं दूध होतं आधी आणि बघा ते किती आटलं आहे. दूध तुम्ही जितकं आटवून घ्याल ना तितकी ही रेसिपी चविष्ट होणार आहे. तर बघा आता तुम्हाला वाटेल हे सगळं केलं म्हणजे आता आपली रेसिपी झाली की काही, तर नाही. हे दूध थंड करायला ठेवूया फ्रीजमध्ये. दूध थंड झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असं हे दूध थंड झाले. आता आपण यामध्ये काही फ्रूट्स घालून घेणार आहोत. आता सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आज आपण फ्रूट कस्टर्ड करतोय. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे. बघा इथे सगळ्यात आधी मी एक ॲपल अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालून घेतला. त्यानंतरनं एक डाळिंब ते सुद्धा मी सोलून घेतलेले आहे, आपण तेही यामध्ये घालून घेऊया अशा पद्धतीने.
त्यानंतर बघा इथे मी द्राक्ष कट करून घेतलेली आहेत. द्राक्ष घेताना चेक करून घ्यायची, आपल्याला आंबट द्राक्ष नको आहेत, द्राक्ष गोडच हवीत. त्यानंतरनं एक चिक्कूसुद्धा घेतला आहे मी इथे छान कट करून. फळं पिकलेली घ्या, कच्ची फळं वापरू नका. त्यानंतर बघा इथे मी केळी घेतलेली आहे, लहान साईजची होती म्हणून मी दोन वापरलेली आहेत. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे दूध जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो आणि हे दूध पूर्णपणे थंड होतं त्यानंतरच आपल्याला हे सगळी फळं कट करायला घ्यायची आहेत, नाहीतर केळी म्हणा, ॲपल म्हणा, चिक्कू म्हणा काळं पडू शकतं नंतरनं कट करून ठेवलं तर. त्यामुळे शक्यतो हे दूध बाहेर काढल्यानंतरच ही सगळी फळं कट करून घ्यायची. आता बघा फळं घातल्यानंतरनं सुद्धा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडा वेळ हे दूध फ्रीजमध्ये अजून सेट होण्यासाठी ठेवू शकता. पाहू शकता तुम्ही इथे आपलं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. किती छान दिसतंय ना. आत्ता पाहून कोणाकोणाला असं वाटतंय की आजच करावं आणि हे फ्रूट कस्टर्ड खावं. जरुरी नाही आहे तुमच्याकडे सगळीच फळं हवी आहेत, जी फळं असतील ती घालून तुम्ही नक्कीच या पद्धतीने फ्रूट कस्टर्ड करू शकता. या फ्रूट कस्टर्डसाठी फक्त केळी आणि ॲपल असेल म्हणजे सफरचंद असेल तरीसुद्धा पुरेसं होतं. बघा मस्त असं हे फ्रूट कस्टर्ड झालेलं आहे. तुम्हाला माझी आजची ही थंडावा देणारी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.